आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, एकीकडे Ganpat Gaikwad मतदानासाठी विधानभवनात दाखल झालेले आहेत, मात्र याच मुद्द्यावरून मविआच्या नेत्यांनी तीव्र आक्षेप नोंदवलेला होता. संजय राऊतांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली होती आणि यावरूनच विरोधक आक्रमक झालेले आहेत. अनिल देशमुख, नवाब मलिक यांना मतदान करू दिलं नव्हतं, हा सत्तेचा दुरुपयोग आहे असं मविआच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. Ganpat Gaikwad यांना मतदानासाठी कोर्टानं परवानगी दिलेली आहे असं सत्ताधारी सांगतायत, भाजपकडून तसं सांगितलं जात आहे. मात्र मग अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांना एक न्याय आणि गणपत गायकवाडांना एक न्याय असं का, असा सवाल मविआच्या नेत्यांनी विचारला.
Ganpat Gaikwad जेलमधून येऊ शकतात, पण अनिल देशमुख होते तुरुंगात, त्यांना मतदानासाठी कोणी येऊ दिलं नाही किंवा नवाब मलिकना येऊ दिलं नाही, पण Ganpat Gaikwad येऊ शकतात. यालाच म्हणतात सत्तेचा वापर किंवा गैरवापर.
म्हणजे आमच्यासाठी अनिल देशमुखांसाठी अलग न्याय आणि गणपत गायकवाडसाठी अलग न्याय, अशा पद्धतीनं आज गणपत गायकवाडना जे खालच्या कोर्टाने परवानगी दिली आहे, आम्ही जेव्हा परवानगी मागितली होती, मी परवानगी मागितली होती तेव्हा मला दिली नव्हती. त्याच्यामुळे कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी सत्तेचा दुरुपयोग करते आहे हे याच्यातनं सिद्ध होतो.
अनिल देशमुखावर आरोप होते तर Ganpat Gaikwad स्वतःच स्वतःच्या रिव्हॉल्व्हर गोळी मारतात हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आणि तरी अनिल देशमुखांना त्यावेळेस मतदानाला येऊ दिलं नव्हतं आणि आज Ganpat गायकवाडना जर अलाउड केलं असेल तर मला वाटतं हा सत्तेचा दुरुपयोग आहे. निवडणूक आयोग बायस आहे का हा प्रश्न पुन्हा एकदा आज निर्माण होणार आहे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निवडणूक आयोग सुद्धा त्यांचाच बटीक, त्यांच्याच घरचा सालदार, त्यांच्याच घरचा गडी अशा पद्धतीनं काम करतो हे स्पष्ट होईल.
Zee twenty-four taas.